श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी करण्यात आले. शिवसेनेचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर अण्णा कुरळपकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने वर्षभर अनेक सामाजिक आणि धार्मिक उपक्रम राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून सर्वसामान्य रुग्णांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. कुल्लोळी हॉस्पिटलच्या वैद्यकीय पथकाने तपासणी केली. त्यात नेत्र तपासणी, ब्लड प्रेशर, मधुमेह यांसह विविध आजारावर तपासणी करून मोफत औषधांचं वाटप करण्यात आले. डॉक्टर राहुल बन्ने यांच्या पथकाने तपासणी केले. यावेळी प्रभाकर अण्णा कुरळपकर, परीक्षित कुरळपकर, विपुल कुरळपकर, अमोल बोरगावे, अविनाश गवळी, प्रसाद सावंत, सौ नेत्रा कुरळपकर यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या आरोग्य तपासणीचा लाभ शेकडो नागरिकांनी, गरजू रुग्णांनी घेतलाय. अनेक रुग्णांची नेत्र तपासणी करून त्यांना चष्म्याचा नंबर देण्यात आला. मोतीबिंदूचे ऑपरेशन विविध योजनेतून मोफत करण्यात येणार आहे.
मंडळ सांगली, अध्यक्ष श्री प्रभाकर अण्णा कुरळपकर व मी सचिव सौ नेत्रा नितीन कुरळपकर. आज आम्ही इथं वीरशैव माई मंगल कार्यालयामध्ये इथील सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर तपासणीचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे ते कल्लोळी हॉस्पिटलचा स्टाफचं आणि कल्लोळी हॉस्पिटलचा आम्हाला इथं सहकार्य लाभलं र- मिळालेलं आहे. तर या शिबिरामध्ये आम्ही मोफत नेत्र तपासणी, मोफत रक्त तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, ब्लड प्रेशर तपासणी याचा समावेश केलेला आहे. आणि ज्या नागरिकांना औषध औषधांची गरज आहे त्या नागरिकांना आम्ही इथं मोफत औषधोपचारसुद्धा केलेला आहे.
अण्णा कुरळपकर यांच्या सै संयोजनाने सौजन्याने आज हा कार्यक्रम आरोग्य शिबिर आपण इथे सकाळपासून चालू केलेला आहे. आज आतापर्यंत पन्नास ते साठ रुग्णांनी याचा मोफत फायदा घेतलेला आहे. त्यासाठी मी श्री प्रभाकर अण्णा कुरळपकर आणि श्री नवरात्र महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ यांचे कुल्लोळी हॉस्पिटल ऑफ हेल्थ सर्व्हिसेस यांच्या तर्फे आभार व्यक्त करतो.